जय श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. रंगीत तालीम या यूट्यूब चॅनेलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रमैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ आपल्या सर्वांच्या जीवनावश्यक असा माहितीपूर्ण आहे. सर्वप्रथम ही न्यूज पहा, म्हणजे या व्हिडिओचं महत्त्व कळेल. व्हिडिओ अगदी छोटा परंतु महत्त्वपूर्ण आहे.
हिंगोली जिल्ह्यामधल्या हट्टा इथल्या बसस्थानक परिसरात असणाऱ्या जनता गॅरेजमध्ये फ्रिज कॉम्प्रेसरचं तांबं काढताना झालेल्या स्फोटात चौघांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये एकाच कुटुंबातल्या तिघांचा आणि 9 वर्षांच्या मुलाचा समावेश आहे. हा स्फोट इतका भीषण होता की हे संपूर्ण गॅरेज या दुर्घटनेत उडून गेलं.
वहीं पंजाब के जालंधर में घर में फटा फ्रीज का कंप्रेसर। बड़ी खबर यह है कि एक ही परिवार के 5 लोगों की जान चली गई है। हादसे में 2 बच्चे समेत 5 लोगों की दुखद मौत। 7 महीने पहले खरीदा था रेफ्रिजरेटर और उसी दौरान ये घटना सामने आती है, जहां पर एक फ्रिज में इस तरीके की घटना हुई है, जहां पर फटने से जो फ्रिज का कंप्रेसर था उसके फटने से एक ही परिवार के 5 लोगों की जान चली गई।
तर अशा बातम्या ऐकल्या किंवा पाहिल्या की आपणा सर्वांचा फ्रीजकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. थोडीशी भीती निर्माण होते, थोडीशी निराशेचा स्वर तयार होतो. परंतु आपल्या घरातील आनंद टिकवण्यासाठी घरातील महिलांनी विशेष काळजी घेतली तर फ्रीजपासून कसलाही धोका होणार नाही याची खात्री मी देत आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्र मैत्रिणींनो, आज मितीला जवळजवळ सर्वांच्या घरी फ्रीज आहे. घरी फ्रीज जोडून सुरू केला की आपण मोकळे होतो. फ्रीज 24 तास आपली जबाबदारी पार पाडत असतो. तर मित्रमैत्रिणींनो, फ्रीजचे 4 प्रकार आहेत. सिंगल डोअर फ्रीज, याची क्षमता 100 ते 200 लिटर असते. 4 लोकांच्या परिवारासाठी उत्तम फ्रीज आहे. याला वीज कमी लागते. डबल डोअर फ्रीज, याची क्षमता 200 ते 500 लिटरपर्यंत असते. या फ्रीजमध्ये स्पेस भरपूर असतो. याला वीज थोडी जास्त लागते. ट्रिपल डोअर फ्रीज 240 ते 400 लिटरपर्यंत याची क्षमता असते. हे फ्रीज उंच असतात. साईड बाय साईड फ्रीज 550 ते 850 लिटरची क्षमता असलेले आकाराने थोडे मोठे फ्रीज असतात. फ्रीज कोणत्याही प्रकारचा असो, सर्व फ्रीजची कार्यप्रणाली सारखीच असते. सर्व फ्रीजचा मुख्य भाग म्हणजे कॉम्प्रेसर. हा कॉम्प्रेसर व्यवस्थित राहिला की फ्रीज व्यवस्थित राहतो. यासाठी काही गोष्टी माहिती असायला लागतात.
फ्रीजमध्ये काही गोष्टी बिलकुल ठेवू नयेत. उदाहरणार्थ, गरम पदार्थ डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवू नये. केळी, मध, बटाटा, लसूण, कांदे फ्रीजमध्ये ठेवू नयेत. फ्रीज शक्यतो 5 स्टार पाहून घ्यावा, याला वीज कमी लागते. या फ्रीजमध्ये तापमान कंट्रोल करण्यासाठी बटन असते. हवेतील तापमान बदलले किंवा ऋतुमान बदलले की ते बटन सेट करावे लागते, त्यामुळे फ्रीज व्यवस्थित काम करतो. फ्रीजमध्ये आणखी एक बटन असते, ते अत्यंत महत्त्वाचं बटन आहे. याला डिफ्रॉस्ट बटन म्हणतात. हे दर आठवड्यातून एकदा दाबावे, त्यामुळे फ्रीज रिफ्रेश किंवा रिस्टार्ट होतो. फ्रीजमधील चिकटलेला बर्फ मोकळा होतो. फ्रीजचे कार्य स्मूथ चालण्यास मदत होते. गॅसपासून फ्रीज 7 ते 10 फुटापर्यंत दूर ठेवावा, म्हणजे धोका टळेल. फ्रीजला चांगले आर्थिंग कनेक्शन असावे. फ्रीज सपाट जागेवर ठेवावे. फ्रीजमध्ये लिंबू चिरून ठेवल्यास दुर्गंधी येत नाही. फ्रीज रात्री बंद ठेवण्याची गरज नसते. टेम्परेचर कमी जास्त झाले की फ्रीज ऑटोमॅटिक बंद वा चालू होतो, त्यामुळे फ्रीजचा सप्लाय चालू बंद करण्याची गरज नसते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे फ्रीज हे भिंतीपासून कमीत कमी 6 इंच तरी गॅप ठेवून ठेवला म्हणजे फ्रीज पाठीमागे हवा खेळती राहील व कॉम्प्रेसरवर दबाव येणार नाही व कोणताही धोका होणार नाही. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.